आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय सेनाध्यक्ष जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी नागपूरच्या काटोलचे सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल डॉक्टर चेतन धवड यांनी लिहिलेल्या भारतीय सेना एक लढाई पर्यावरण के नाम या पुस्तकाचं दिल्लीमधील आर्मी कमांडर्स कॉन्फरन्स इथं अनावरण केलं. हे पुस्तक भारतीय सशस्त्र दलातील जवानांसाठी हवामान बदलाबाबतची गुंतागुंतीची माहिती सोप्या भाषेत सादर करतं आणि त्यांना क्लायमेट वॉरियर्स होण्यासाठी प्रेरित करतं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधातल्या उमेदवाराला लक्ष्य बनवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करू नये असे निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहे. आदर्श आचारसंहितेत या निर्देशांचा समावेश केला आहे. समाजमाध्यमांवर चुकीची, बनावट आणि दिशाभूल करणारी माहिती कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं देण्यावर बंदी घातली आहे. खोकल्याच्या औषधामुळे बालकांचा मृत्यू झाल्याप्रकरणी संबंधित औषध उत्पादकाला अटक केली आहे. मध्य प्रदेश पोलिसांच्या विशेष तपास पथकानं तामिळनाडूत कांचीपुरम इथं आज सकाळी ही कारवाई केली. या औषधाच्या सेवनामुळे मध्य प्रदेश आणि राजस्थानात अनेक बालकांचा मृत्यू झाल्याचा संशय आहे. वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीच्या मागण्यांवर महावितरणनं पूर्वीच सकारात्मक भूमिका स्पष्ट केल्याचं सांगण्यात आलंय. तरीही 7 संघटनांनी आजपासून 72 तासांच्या संपाला सुरुवात केली आहे. वीज ही अत्यावश्यक सेवा असल्यानं सरकारनं मेस्मा लागू केला असून हा संप बेकायदेशीर असल्याचं महावितरणनं स्पष्ट केलंय. दरम्यान ऊर्जा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संयुक्त कृती समितीशी स्वतंत्र बैठक घेऊन त्यांच्या सर्व मुद्द्यांवर चर्चा केली आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या मार्गदर्शनात पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र उदयपूर आणि दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं नॉर्थ ईस्ट फेस्टिवल ऑक्टेव्हचं आयोजन आजपासून 12 ऑक्टोबरपर्यंत केलं जात आहे. आज या महोत्सवाचं उद्घाटन झालं असून पारंपरिक पोशाख शो आणि लोकनृत्याचं सादरीकरण होणार आहे. तत्पूर्वी सकाळी बांबूकला कार्यशाळा पार पडली. फिनलंडमध्ये अस्पू इथं सुरू असलेल्या आर्क्टिक खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुषांच्या एकेरी गटात भारताच्या थरुण मन्नेपल्ली यानं फ्रान्सच्या टोमा ज्युनियर पोपोव याचा पराभव करून उपउपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.